नमस्कार, हर हर महादेव. बऱ्याच वेळा असं होतं की अनेक क्षेत्रातून आम्हाला वेगवेगळे प्रश्न येत असतात. त्या प्रश्नांवर आम्ही उत्तरं बनवून पण व्हिडिओ पाठवतो, पण काही काही वेळा त्यांची पूर्ण शहानिशा होत नाही किंवा समोरच्याचं समाधान होत नाही. अशाच प्रकारे आज एक ताई आलेल्या आहेत ज्यांनी बालसंस्कारावर याआधी पण मला काही प्रश्न लिखित स्वरूपात विचारले होते, त्यांचं उत्तर देण्यात आलं आणि यांनीच जी प्रश्न विचारली तशाच प्रकारची अजूनही प्रश्न आली होती. तर मग मी यांना सुचवलं होतं की आपण प्रत्यक्ष भेटायला या आणि आपण एक व्हिडिओच करू किंवा एक पॉडकास्ट करू ज्यामध्ये तुमचे प्रश्न असतील त्या अनुषंगाने इतर लोकांनी विचारलेले प्रश्नही यांच्याद्वारे आपल्याला उत्तर देता येईल. तर आज आपल्या सोबत आहेत निशा मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार. नमस्कार.
बोला, काय संबंधित प्रश्न होते?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे मी एक आई आहे, तर माझ्या मुलांना मी कशा पद्धतीने बालसंस्कार म्हणा किंवा धर्म म्हणा कसा शिकवला पाहिजे, म्हणजे लहानपणी धर्म कसा शिकवावा हा खूप मोठा प्रश्न आहे.
खूप चांगला प्रश्न यांनी केलाय आणि मला वाटतंय की हा प्रश्न तुमच्यासारखाच अनेक मातृशक्तीचा असेल, आयांचा असेल की ज्यांना हेच कळत नाहीये की धर्म कशा प्रकारे शिकवावा.
बऱ्याच महिलांना आहे.
क्षमा करा, म्हणजे या प्रश्नाच्या मुळाशी हे आहे की आपल्या लहानपणी आपल्याला कसा शिकवला गेला होता हा विचार करावा.
हो.
आणि तो कदाचित मला असं वाटतंय, दुर्दैवाने असं म्हणावं लागतंय, कारण गेल्या 40-50 वर्षात जे आपला ऱ्हास होतो आहे, जे आपल्या पद्धतीची अवहेलना चालली आहे की काही घरांमध्ये ते बंदच झालं आहे त्या प्रकारचं शिक्षण, आणि त्यामुळेच आजचा जो तुमचा प्रश्न आहे तो प्रश्न उठलाय.
हो.
असो, आपण झालं गेलं गंगेला मिळालं, मागे काय झालं होतं ते बघण्याची गरज नाही, पण वास्तविकतेत धर्म कसा शिकवावा याला आपल्याकडे संस्कार हा शब्द आहे.
हम्म.
तर बाल संस्कार कसे करावे असा तुमचा मूळ प्रश्न आहे जर शास्त्रीय गोष्टीत आपण विचारलं तर.
हो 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 हो.
तर सगळ्यात आधी महत्वाचं हे घ्यायचं की आपण बाल म्हणजे बालकांसाठी विचार करतोय. बालक हा विचार घेतल्यानंतर तुम्ही जर 24 तास किंवा 8-10 तास त्याच्या मागे लागून राहिले की अरे हेच कर, तेच कर, असंच कर, एवढंच खा, इथेच बैस, तर तुम्ही त्यांचं बालपणच हरवून घेताय ना.
नाही. हो हो.
बालचा अर्थच असा होतो की जो मस्ती करेल, जो खोडकर असेल, जो गमतीने राहील, त्याला त्याच्या विश्वात राहू द्यायचं आणि त्याला तसंच राहू द्यायचं. आता गोष्ट राहिली की त्याला व्यवस्थित कसं करायचं, तर संस्कार याला समजून घ्या की संस्कार दोन गोष्टींसाठी केले जातात. संस्कार करण्याचं मूळ कारण दोन गोष्टी आहेत. त्या दोन गोष्टी कोणत्या? तर एखाद्या गुणाचं आदान करायचं. आदान करणे म्हणजे ती ठेवणे, टाकणे, बनवणे. एखाद्या व्यक्तीमध्ये एखादा गुण टाकायचा आहे म्हणून संस्कार केला जातो, किंवा दुर्गुणांचं हरण करायचं म्हणजे जे वाईट आहे त्याला मिटवायचं, संपवायचं, पुसायचं, या दोन गोष्टींसाठी संस्कार केले जातात. तर नेमकं काय वाईट आहे आणि काय चांगलं आहे हे आपण काढू शकत नाही. यासाठीच आपल्याकडे गुरुकुल नावाची व्यवस्था होती. कारण प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलामध्ये सगळं चांगलंच दिसणार आहे जोपर्यंत तो बबड्या किंवा ती बबडी आहे तोपर्यंत. आणि आजचं दुर्दैव असं आहे की 35 वर्ष झालं तरी ती मुलगी बबडीच असते, बेबीच असते.
हो.
हे दुर्भाग्य आहे आपलं. पण आज आपण बघतोय की वयात ज्यांना मातृत्व प्राप्त होऊन नवीन पिढीवर संस्कार करण्याची ज्यांची जबाबदारी होती तेच बाबू आणि बबडी बनून अजून घरात बसलेले आहेत. हे मागील गोष्टीमध्ये समाजाने केलेल्या चुकांचं प्रतिफल आहे. असो, तो विषय वेगळा आहे. तर महत्वाची गोष्ट आहे दिवसाची सुरुवात आणि दिवसाची शेवट, प्रातःकाल आणि सायंकाल, या दोन गोष्टींना यांना आपल्यामध्ये संधिकाल, संध्येची वेळ असं म्हणतात. प्रातःकाली त्याचं उठणं, त्याचं तयार होणं आणि तयार झाल्या झाल्या सगळ्यात पहिले काय काम करतो हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच संध्याकाळचं म्हणजे आदिरंतेन सहिता, आरंभ आणि अंत या दोघा गोष्टींना कशा प्रकारे आपण सामोरे जातोय हे महत्वाचं आहे. दिवसाची सुरुवात जी आहे ती दैवीय गुणांच्या उपासनेतून झाली पाहिजे. उपासनेचा अर्थ होतो जवळ थांबणे, जवळ बसणे. सगळ्यात आधी आपण स्वतः घरच्या मोठ्या लोकांना नमस्कार करण्याची तरी सवय स्वतः घालून घ्यावी. कारण मुलं किंवा बालकं ही बोलून जेवढी जास्त नाही शिकत ना तेवढी जास्त अनुकरणातून शिकतात.
अनुकरण शिकतात.
तुम्ही काय करता आहात? तुम्ही त्याला सांगाल हे स्तोत्र वाचा आणि तुम्ही जर गाणे ऐकत बसून राहाल तर तो एक दिवस वाचेल, दोन दिवस वाचेल, तिसऱ्या दिवशी पुस्तक अशा ठिकाणी ठेवेल की तुम्हालाच नाही सापडणार.
हो.
बरोबर आहे ना? तर त्यामुळे आपल्याकडे आचार्य ही संकल्पना आहे. आपल्याकडे फक्त सांगून, बोलून किंवा धाक दपटशाहीने शिकवण्याची प्रक्रिया नाहीये. गुरुकुल होतीच यासाठी की तिथे आचार्य राहायचे. आचार्याचा अर्थ होतो ज्यांच्या आचरणामध्ये धर्म उतरलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे बालकांना जर खरोखर काही शिकवायचंय, खरोखर काही त्यांनी चांगलं शिकवा अशी तुमची अपेक्षा असेल तर त्यांना 50 गोष्टी शिकवण्याआधी 10 गोष्टी तुम्हाला स्वतःला शिकाव्या लागतील आणि त्या 10 गोष्टी तुम्हाला स्वतःमध्ये अनुभूतीजन्य स्तरावर नेऊन त्या अप्लाय कराव्या लागतील आपल्यावर, तर ते काहीतरी गोष्टी पुढे शिकतील. त्यामुळे सगळ्यात पहिला माझं हे म्हणणं राहील किंवा तुम्हाला हे सांगणं राहील की काही गोष्टी स्वतःमध्ये तुम्हाला अप्लाय कराव्या लागतील तरच त्या तुम्ही त्यांना देऊ शकतात. एक गोष्ट त्यामध्ये आपण त्यामध्ये हे करू शकतो की सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी साधारण एक 10 मिनिटांची वेळ घरात जेवढे लोक उपलब्ध होऊ शकतात, उपस्थित असतात, ती लोक सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळी झालेलं उत्तम. वेळ एक ठरवून घ्यावी, काही स्तोत्र ठरवून घ्यावीत. खूप स्तोत्र आहेत आपल्याकडे आणि मूळ स्तोत्र घ्यावी. कोणत्याही एखाद्या संप्रदायाचं, कोणत्याही एखाद्या आमच्याच गुरुजींनी सांगितलेलं असं स्तोत्र काही घेऊ नये. मूळ जी स्तोत्र आहेत, गणपती स्तोत्र झालं, रामरक्षा झाली, शिवमहिम्न झालं, विष्णू सहस्त्रनाम झालं, भीमरूपी महारुद्रा स्तोत्र झालं, हरिपाठ सारखा स्तोत्र काही छोट्याशा प्रमाणात, किंवा पसायदान झालं, या प्रकारचं कोणतंही स्तोत्र घरी रोज 10 मिनिट सकाळी आणि 10 मिनिट संध्याकाळी सगळ्यांनी एकत्र बसून धर्माची कट्टरता आणि धर्माबद्दल असणारं समर्पण या दोन गोष्टी तुमच्या वागण्यातून जर तुम्ही दाखवल्या आणि तशा ठेवल्या तर मला नाही वाटत की वेगळे काही प्रयत्न आपल्याला करावे लागतील. ते आपोआप त्यांच्यात उतरेल.
बरोबर आहे.
त्यामुळे आधी केले मग सांगितले, आधी स्वतः आपण थोडा वेळ त्यासाठी आणि हा जरूर द्यावा.
हां.
एक गुरुजी म्हणून किंवा एक ब्राह्मण म्हणून माझं तुमच्याकडे हे मागणं राहील की धर्माच्या सेवेसाठी बाहेर कुठे जाऊन काही करा किंवा नका करू, स्वतःच्या घरी सकाळी 10 मिनिट आणि संध्याकाळी 10 मिनिट देवाच्या स्तोत्राचा पाठ करा. आणि कोणतंही स्तोत्र समजा जमत नसेल, अगदीच काहीच वाचता लिहिताच येत नाही, काहीच नाही होते, सोपा विषय, घड्याळ लावा 15 मिनिट, श्रीराम जय राम जय जय राम एवढं तर येत आहे, शिव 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 इतकं तर जमणार आहे, जय जय राम कृष्ण हरी इतकं तर जमणार आहे. 10 मिनिट मोठ्याने होऊ द्या घरी थोडासा गोंधळ, 10 मिनिट तेवढे काढा. या 10 मिनिटाने ना तुमचे अनेक प्रश्न परस्पर सुटून जाणार आहेत. तर या प्रकारे जर आपण गेलो तर धर्मसंस्कार लावण्यासाठी एक चांगली मदत होईल असं मला वाटतंय.
पण जसं की आता 5 ते 10 वर्षाची मुलं आहेत किंवा 1 ते 5 वर्षाची मुलं आहेत, मग त्यांना हे स्तोत्र शिकवावे लागतात आधी बोलायला. तर मग कोणती स्तोत्र त्यांना पहिले शिकवली पाहिजे? जसं की आता अगदी लहान आहे, 1 ते 5 वर्ष वयोगटातली आहे, तर त्यांना कोणती शिकवायला पाहिजे? 5 ते 10 वर्ष वयोगटातली आहे तर त्यांना कोणती स्तोत्र शिकवणं म्हणजे गरजेचं आहे आणि ते परफेक्शनने कसं शिकवायचं किंवा आपणच सुरुवातीला परफेक्शनने कसं शिकावं?
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आता यात परफेक्शनची गोष्ट अशी आहे की काही दिवस तुम्ही जर ते करत गेलात तर त्यात नेमका म्हणजे नेमका त्रास काय होतोय किंवा नेमक्या चुका काय होत आहेत हे तुमच्या आपोआप लक्षात येईल. मग तुम्ही परफेक्शनकडे वळू शकता.
हो.
बरोबर आहे. परफेक्शन हे नंतर येतं, आधी क्रिएशन तर असलं पाहिजे, काहीतरी तिथे असलं पाहिजे, मग आपण त्याला परफेक्टनेस कडे नेऊ शकतो.
हा.
त्यामुळे आधी सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि 5 वर्षापर्यंतच्या मुलांना तर मी सांगेल की त्यांना आधी खेळू द्यावं, छानपैकी सूर्यनमस्कार त्यांचा व्हावा, व्यायाम जे शारीरिक असतील ते त्यांना द्यावे, शारीरिक कसरती जितकं जास्त खाऊन पचवण्याची क्षमता त्यांची वाढेल अशा प्रकारचे, पण त्यात सेरेलेक देऊ नका, त्यात बाहेरच्या फूड्सची हे टाकू नका, त्यात ममाज प्रॉडक्ट म्हणून काही रेडी असं काही घरी थोडीशी कष्ट घ्या, घाम निघणं बंद झालंय तो काढा घाम, आपल्या मुलांसाठी तरी काढा, धर्मासाठी तरी काढा.
हम्म. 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 हो. हम्म.
त्यांना आधी शारीरिक वाढ त्यांची व्यवस्थित होईल त्यानुसार त्यांना खेळू द्या. आणि लहान मुलांसाठी आपल्याकडे खूप छान छान बडबड गीते होती, छोटी छोटी, ती बडबड गीते आजही उपलब्ध असतील, ती घ्यावी. किंवा स्तोत्रांचा जर विषय असेल तर लहान मुलांसाठी स्तोत्र थोडा अवघड विषय होईल, त्यांना फक्त श्रीराम जय राम जय जय राम नाम संकीर्तनम, केवळ नामजप, नामजप ज्याला म्हणतात, तेही कोणत्या संस्थेच्या मागचे लागून नामजप करू नका.
हा, म्हणजे नामजप.
इस्कॉन सारख्या संस्थेत जाल, त्या संस्था आहेत, त्यांचा धर्माशी काहीही संबंध नाही, ते फक्त स्वतःचा फायदा बघतायत.
बरं.
अनेकही संस्था आहेत दुसऱ्या,
हा, तेही चालू झाले आता बालसंस्कार वर्ग इस्कॉनचे वगैरे.
हा, तर
तर मग तिथे ते काय गीता वगैरे घेतात.
त्यांना स्वतःचा ग्राहक वर्ग वाढवायचा आहे.
हा हा हा. बरोबर.
भगवद्गीता ही उच्च प्रकारची अभ्यासक्रमात येते, तर त्यामुळे म्हणूनच मी मुद्दामून काही यांची नावं घेतली.
हम्म.
स्वतःच्या घरी करा. श्रीराम जयराम जय जयराम साठी त्याला कोणत्या संस्कारात पाठवण्याची गरज नाही.
ते तर आपण घेऊ शकतो.
आणि एकदा हे सुरू झालं ना की त्याच्याच बुद्धीत येईल की आई आपण हे कोणाचं नाव घेतोय, कशासाठी नाव घेतोय, की मग हळूच एक रामायणाची कथा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, आई हे कोण आहे श्रीकृष्ण, त्याने विचारलं की हळूच महाभारतातली एक छोटीशी कथा.
हो. हो.
म्हणजे आधी तिथून थोडेसे त्यांना उमलू द्या. उमलण्याच्या आधीच जर त्यांच्यावर वर्णन केलं तर मग पुन्हा ते अत्यवस्था त्याला प्राप्त होते. त्यापेक्षा फक्त नामजप त्यांना द्यावं. भगवंताच्या नामात अगणित सामर्थ्य आहे, त्यावर विश्वास ठेवा आणि फक्त नामजप त्यांना द्या.
आता कसं असतं की लहान मुलं ना फार प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांची अगदी कधी कधी असं होतं की उत्तरं कशी द्यावी हे लक्षात येत नाही. म्हणजे जसं की आता माझीच मुलगी लहान आहे, तर मुलींचे प्रश्न असे असतात की आई देव कुठे असतो? मग मंदिरात असतो आपण सांगायचं. मग मंदिरात असतो तर तिथे तर बाथरूम नाहीये, मग आंघोळ कुठे करतो? बेड तर दिसत नाही, मग झोपतो कुठे? मग या सगळ्या सोयी सुविधा नाही आहेत, मग खरंच देव तिथे असतो का?
मग तो राहतो कसा? तर अशी बरीच वेगवेगळ्या प्रकारचे विचित्र म्हणू शकतो की विचित्र प्रश्न विचारले जातात.
हा हा हा
मग त्यांना उत्तर कसं द्यायचं किंवा ती सिच्युएशन कशी निभवायची जेव्हा आपण उत्तर देऊ शकत नाही, तर त्यावेळेस कसं त्यांना हँडल करायचं?
अगदी बरोबर. आता सगळ्याच प्रकारची उत्तरं तुम्ही अशी देऊ शकणार नाहीये. मी तुम्हाला एखाद दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर जरी इथे दिलं तरी ते टेक्निक अशा प्रकारे करावं लागेल की देव ही संकल्पना आधी आपण समजून घेतली पाहिजे.
आपण ती टेक्निक सांगा की कसं हँडल करायचं त्यावेळेस. हा.
आपण फिजिकल लेवलवर वावरतोय आणि मुलांना जे काही शिकवतोय ते भौतिकतेच्या आयामामध्ये, त्या डायमेन्शनमध्ये जे बंध आहे त्यातलंच शिकवतोय. पण देव ही संकल्पना फिजिकल डायमेन्शनच्या पुढची आहे. त्यांच्यात ही अवस्था आहे. स्नान हे त्यांना करावं लागतं ज्यांच्या शरीरात मलिनता येते. देवांना स्नान करण्याची गरज नसते, मग आपण का बरं आंघोळ करवतो? तर ते शास्त्रीय नियम आहेत त्याचे, ते त्या कक्षेत जाऊनच समजावे लागतील.
हम्म.
अशा बऱ्याचशा गोष्टी देता येतील की आपण आकृती काढताना आपण रेषा किंवा वर्तुळ यांचा सगळ्यांचा उपयोग करतो, त्यांची व्याख्याही देता येते. पण या सगळ्या आकृती बनतात बिंदूपासून, बिंदूची व्याख्या नाही देता येत. बिंदूची जाडी, रुंदी, खोली वगैरे मोजता नाही येत, तो अगदी छोटा स्पॉट पण असतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या एका विशिष्ट स्तरावर मोठं झाल्यानंतर त्यांना समजवता येतात किंवा समजतात. तर देव ही अशी संकल्पना आहे की आपण बुद्धीद्वारे ते ग्राह्य नाही आहेत, बुद्धीच्या पुढच्या त्या गोष्टी आहेत, पण त्या बुद्धीच्या कक्षेत याव्या म्हणून आपण मूर्तीचं निमित्त घेतोय. मूर्ती हे माध्यम आहे त्यांच्या पूजन. आपण मूर्तीची पूजा नाही करत आहे, आपण मूर्तीच्या माध्यमातून त्या दैवाची पूजा करतोय.
बरोबर.
मग तो कसा आहे त्याचा एक डायग्राम, त्याची एक आकृती म्हणून मूर्ती आपण ग्राह्य केलेली आहे. पण मग मूर्तीशी कसं वागायचं आहे त्याचे धर्मशास्त्रीय नियम आहेत. त्या नियमांनी जर वागलो, त्या नियमांनी जर राहिलो तरच त्या मूर्तीमध्ये देवत्व असतं, अन्यथा ते देवत्व तिरोहित होऊन जातं. म्हणजे मग ती मूर्ती फक्त एक कलेची शोपीस म्हणून बनून राहते. त्या देवत्व तेव्हाच येतं जेव्हा शास्त्रशुद्ध मार्गाने त्याची पूजा केली जाते. तर मुलांना हे सांगितलं गेलं पाहिजे की बेटा ते देव आहेत, त्यांना आपण झोपवतो किंवा उठवतो हे आपल्या शरीरातल्या किंवा रोजच्या होणाऱ्या गोष्टींचं आरोपण. जसं लहान बाहुलीला ती झोपवते ना, तर तिला म्हणावं बाहुली खरंच झोपते का?
हा, हो.
नाही.
हा.
तसंच देव पण खरंच झोपत नाही.
हा.
त्यानुसार आपण ते देवाचे उपचार करतोय, फॉर्मॅलिटीज करतो आहे त्या.
हा.
तर त्यामध्ये दात घासणे वगैरे ते काही खातच नाही फिजिकली, म्हणून त्यांना दात घासण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांचा भोग ग्रहण करण्याची जी प्रक्रिया आहे ती मेटाफिजिक आहे, आध्यात्मिक आहे.
हम्म.
आपल्यात धर्म आणि अध्यात्म या दोन गोष्टी वेगवेगळ्या मानतात, पण त्या वेगळ्या नाही आहेत. धर्म आणि अध्यात्म एकच आहे. धर्म पालन करण्याच्या गोष्टी आहे, अध्यात्म त्यातून निर्माण होतं. जसं कैरी ही शुद्ध कैरी बनून राहिली की आपोआप त्याचा आंबा होतो. तर कैरी असणे आणि ती शुद्धतेत राहणे म्हणजे धर्म, आणि त्याचं रूपांतरण आंब्यात होणे म्हणजे आध्यात्मिकता. मधली जी प्रक्रिया आहे ती तंत्राची प्रक्रिया आहे. त्यामुळे मुलांना त्याच स्तरावर तेवढंच समजवायचं असतं जेवढं आत्ता त्यांना आवश्यक आहे. आता तुम्हाला आणि आम्हाला माहिती आहे, ए फॉर ऍपल नसतो, ऍपल जस्ट आपण सांगतोय. त्याच प्रकारे त्यांना त्याच स्तरावर सांगायचं असतं. एकदा ते मोठे झाले की मग अजून पुढच्या गोष्टी.
हळूहळू लक्षात येतं.
हा, आणि तुम्हाला कोणत्या गोष्टींचे किंवा त्या प्रश्न पडतात किंवा पडत असतील तर आमचं चॅनल आहेच, किंवा आम्ही अशा ठिकाणी आमची लेक्चर्स होत असतात की जी धर्म, विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड घालून लेक्चर्स होत असतात. अशा बऱ्याच ठिकाणाहून आपण त्यांना हे करू शकतो, म्हणजे त्यांचं समुपदेशन म्हणा, त्यांना मार्गदर्शन आपण करू शकतो.
लहान वयामध्ये धर्माचं शिक्षण देणं महत्वाचं आहे का? आणि समजा ते नाही दिलं गेलं तर त्याचे काही दुष्परिणाम आहेत का, आणि ते किती महत्वाचं?
मला वाटतंय की आज 21व्या शतकाच्या या वेळेस सुद्धा आपण धर्माबद्दल चर्चा करतोय, आणि फक्त आपणच नाही तर जागतिक स्तरावर अनेक ठिकाणी धर्माबद्दल चर्चा होते आहे. तर मग धर्म महत्वाचा आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर त्याच्यात आलंय असं मला वाटतंय. जर तो महत्वाचा नसता तर आतापर्यंत चर्चेतच असला नसता.
तर चर्चा झाला नसता.
त्यामुळे त्याचं महत्व तर निश्चितच आहे. आणि लहानपणापासून त्याचं जर महत्व टिकवलं नाही गेलं, सांगितलं नाही गेलं तर दुर्दैवाने आपल्याला केरला स्टोरी आपण बघितलं असेल, किंवा आत्ताची जी काही पिक्चर्स येत आहेत जी धर्मावर आधारित आहे, तर ती पिक्चर अशी वाढत जातील. आपल्या मुलांना आपण कितीही सेक्युलर ठेवावं, पण बाकीचे लोक फक्त सेक्युलरतेचा फायदा घेतायत, ती सेक्युलर नाहीत. दुर्दैवाने माझ्या हिंदू मुलांना धर्म म्हणजे काय ते सांगितलं जात नाही. त्यांना बाहेर जाऊन प्रेयर्स किंवा नमाजच ऐकायला मिळते. त्यांना आपल्याच घरातून सांगितलं जातं की हे रामायण काल्पनिक आहे, महाभारत काल्पनिक आहे, पण ख्रिसमस ओरिजिनली झाली, पण बाकीच्या ठिकाणी ओरिजिनली गोष्टी होतात. हे आपल्याला म्हणजे हे काय षडयंत्र आहे जे राजकारणांमुळे आजपर्यंत चालू आहे.
असो, आपल्या हातात इतकंच आहे की आपण त्यांना योग्य प्रकारे धर्माचं मार्गदर्शन किमान स्वतःला नाही देता आलं तर जे लोक देऊ शकतात त्यांच्यापर्यंत त्यांना पोहोचवून देणे किंवा तिथपर्यंत लिंकअप करणे आपण, आणि ते सहज होऊ शकतंय.
हा, बरोबर. तुम्ही असे काही ऑनलाईन लेक्चर्स वगैरे कंडक्ट करतात का?
हो, मी असे लेक्चर्स आतापर्यंत तर ऑफलाईन घेत होतो, आता ऑनलाईन सुरू करणार आहे, ज्यात उपासनेला संबंधित मंत्रशास्त्र, तंत्रशास्त्र, रोजच्या नियमात येणारी स्तोत्र या सगळ्यांना, अगदी लहान मुलं, मध्यम वयोमान असणारी आणि ज्येष्ठ मंडळी या सगळ्यांसाठी, काहींसाठी स्तोत्र, काहींसाठी तंत्राचा विषय, काहींसाठी आध्यात्मिक प्रवचनांचा विषय, असं एकत्र सगळं करण्याचा आमचा विचार आहे.
हा, म्हणजे लहान मुलांसाठी काही असं? हम्म.
त्यावर लवकरच हे कार्य चालू आहे आमचं. आणि लहान मुलांसाठी आम्ही एक स्पेशल कोर्सच डेव्हलप करतोय की जो मुलांना अशा प्रकारच्या गोष्टीने मदत करेल की नुसतं त्यांची फक्त धर्म म्हणजे काय हे जर कळालं आणि ते जर उपयोगात नसेल तर काही उपयोग नाही ना.
हम्म. बरोबर आहे.
तर तो धर्म त्यांना कळालाही पाहिजे, तो त्यांच्या उपयोगातही असला पाहिजे आणि त्या उपयोगामुळे त्यांच्या शक्तीमध्ये, त्यांच्या बौद्धिक शक्तीत, शारीरिक शक्तीत, मानसिक शक्तीत वाढ झाली पाहिजे.
हम्म. हो.
अशा प्रकारचा एक कोर्स आम्ही डेव्हलप करतोय. लवकरच तो बघू, लोकांच्या सेवेत तो प्रस्तुत करू आम्ही.
नक्की नक्की चालेल. नक्कीच असा कोर्स झाल्यानंतर तुम्ही आम्हालाही कळवा. तर नक्कीच मी माझ्या बाकीच्याही ज्या तुम्ही जसं म्हटलंय तर बऱ्याच आई लोकांचा म्हणजे मातृशक्तीचा खूप मोठा प्रश्न आहे हा. आणि काय झालंय सध्या एज्युकेशनल सिस्टीम आणि बऱ्यापैकी तर इंग्लिश मिडियम, तर त्यामुळे त्यांचं शेड्यूल खूप फारच टाईट असतं. त्यामध्ये या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज कराव्या ते कळत नाही.
हा, ऍक्च्युअली त्यांचं शेड्यूल फार टाईट असतं किंवा ते फार टाईट करून टाकलंय, कारण की ते इतकं टाईट केलंय की आपण माणूस तयार करतोय की मशीन तयार करतोय हे कळत नाहीये.
हा. हो, हे आहेच.
म्हणजे यांच्या जीवनात दोनच गोष्टी राहिल्या आहेत. आता याच्या पुढचा माणूस हा मशीन बनणार, फक्त जेवण खाऊन मल करणे आणि मुलं पैदा करणे, या दोन गोष्टीच त्यांच्या हातात ठेवलेल्या आहेत.
हम्म.
बाकीचं सगळं तो बांधलेलाच आहे. आणि याच्यापासून मुक्तीचा रस्ता दाखवणारं क्षेत्र म्हणजे धर्म.
बरोबर.
की माणूस हा मशीन नाहीये, तो स्वतंत्र विचारांनी असलेला व्यक्ती आहे. म्हणून आपल्याकडे शुभ लाभ आपण लिहितो. नुसता लाभ, नुसता विकास काही कामाचा नाहीये जर त्याच्यात शुभता नसेल.
हम्म.
जर माझ्या जीवनात मी पैसे कमवण्यासाठी पळत पळतच मरून जाणार असेल तर मी कशाला पळायचं आहे ना.
हो.
जर अंथरुण अंथरण्यातच माझी सगळी रात्र निघून जाणार आहे तर मी झोप कधी घेणार आहे? जर जीवनातल्या सेटलमेंटसाठी किंवा जीवनातल्या बेसिक गोष्टींच्या सेटिंगसाठीच मला इतकी धावपळ आणि इतका क्लेश सहन करावा लागणार आहे, तर मी जीवन कधी जगणार आहे? आणि जर धर्म नसेल ना, जर धर्म आपण त्यांना योग्य प्रकारे नाही समजवू शकलो, माझे शब्द मला वाटतंय की चुकीचे ठरावे आणि खोटे ठरावे, पण दुर्दैवाने समोर लक्षणं वाईट दिसत आहेत. जर मुलांना योग्य प्रकारे धर्म नाही दिला गेला ना, तर ती मुलं टिकणार नाही हो.
हो.
कारण खूप पैसा खर्च करून लोक अनेक मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये पाठवतात आणि दुर्दैवाने आत्महत्या केलेल्याचे संदेश परत येतात.
हो. हो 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 होतं. म्हणजे हल्लीच्या पिढीचा हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे की ते लवकर फ्रस्ट्रेशन मध्ये जातात. लहान लहान मुलांना फ्रस्ट्रेशन होतं.
म्हणजे माझ्या आवडीचा पेन आणला नाही, माझ्या आवडीचा ड्रेस आणला नाही म्हणून आत्महत्या करणारी लोक आहेत.
हा हा. <laughs>
मला 3 मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या करणारी मुलं.
हम्म.
जर धर्म नसेल ना, तर या दुष्प्रवृत्ती आपल्याला बघायला मिळतील. धर्म आपल्याला संघर्ष करणं शिकवतो, धर्म आपल्यातली शक्ती जागृत करतो. जेव्हा काहीही नव्हतं त्या शून्यापासून स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा ज्या ठिकाणाहून मिळाली ना माझ्या शिवबांना, त्या जडीबुटीचं नाव धर्म आहे.
हम्म. बरोबर.
तर धर्म शिक्षण हे वैकल्पिक नाहीये, ऐच्छिक नाहीये.
हम्म.
म्हणून आपल्याकडे धर्माच्या चाकोरीच्या बाहेर कोणीच नाही आणि जे जातात ते टिकत पण नाहीत जास्त.
बरोबर आहे. खूप छान माहिती सांगितली तुम्ही आणि नक्कीच त्याचं इम्प्लिमेंटेशन करू आम्ही.
तर धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप आभार आपले, आपण आलात आणि या प्रकारचे प्रश्न आपण विचारलेत. यापुढेही आमच्या चॅनलद्वारे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी प्रसारित होत राहील. आशा आहे की आपण त्याचा लाभ घ्याल आणि इतरांनाही पोहोचवाल.
नक्की नक्की नक्की.
नमस्कार, हर हर महादेव.